जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थ्यांना प्रवेश दिल्यास त्या पालकांचा वर्षभराचा कर माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय बुलढाण्याच्या भडगाव मायंबा ग्रामपंचायतने घेतला होता. या निर्णयानंतर विद्यार्थी संख्या सोळावरून पंच्याहत्तर पर्यंत गेली. मात्र मोडकळीस आलेली इमारत आणि शिक्षकांची उदासीनता यामुळे आता पुन्हा एकदा पालक आपल्या मुलांना दुसऱ्या शाळेत प्रवेश घेत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सरपंचाने आपल्या सरपंच पदाचा राजीनामा दिला आहे. केवळ शिक्षण विभागाच्या उदासीनतेमुळे पदाचा राजीनामा द्यावा लागत असेल तर ही शोकांतिका म्हणावी लागेल.
आम्ही निर्णय कशासाठी घेतला होता की न- मुलं मुलाकरता शाळा शाळा करताच ना, मग काही अवस्था नाही शाळेमध्ये. मग एकच निर्णय घेतला आम्ही की शासनाला जर आम्ही मागणी केली पण त्यानं काही पूर्ण केलीच नाही. मग बालकायले पालकायना निर्णय घेतला, पण सत्तर मुलं झालते तर ते बी आता काढून घ्यायची व्यवस्था करू राहिली. म्हणजे ते शाळेचे न- हे बी ॲडमिशन बी घेत नाही, काहून की मुलं जास्त होतात म्हणून सनी. आणि आमची मागणी काहीच शासनाला पूर्ण केली नाही. मग आम्ही त्याच्याकरता राजीनामा दिला.
पहिले किती विद्यार्थी होते त्या शाळेत?
फक्त बारा.
आता तुम्ही निर्णय घेतल्यानंतर किती झाले होते?
पंच्याहत्तर झाले होते.
बरं, तिथले तर मुख्याध्यापिका त्याचं काय म्हणणं आहे?
त्याचं म्हणणं आहे की न जास्त मुलं होते, व्यवस्था काहीच नाही शाळेची. जसं
काय काय दूर तिथं काय सुविधा पाहिजेत?
तिथं न च- चार खोल्या पाहिजे होत्या, काही न ते फाटील पत्र होते तर ते काहीच नाही ना, सुविधा काहीच नाही ना.
सध्या गळते का ते पाणी?
हा, गळतं ते, बदबद गळतं.
तुम्ही कोणाकडे राजीनामा दिला मग?
बिडोकडं.
तुमची आता काय शासनाला काय मागणी असणार आहे?
हेच आता चार खोल्या द्या आणि ते व्यवस्थित ती शाळा पूर्ण ती पत्रगित्र व्यवस्थित करून द्या.
हं.